नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. सर्व रिक्षा टॅक्सीवाल्यांनी वेळेत पासिंग करून घ्या. आता तुम्हाला दंडाची मुदत दिलेली आहे, पण आता ती मुदत लवकरच संपणार आहे. दंड माफ केलेलीची मुदत सूट दिलेली होती, ती आता लवकरच संपणार आहे. त्याच्यामुळं प्रत्येकानं आपापली वाहनं पासिंग करून घ्या. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ हे पाहत राहा, म्हणजे तुम्हाला कायद्याची सर्व माहिती मिळेल दुसरा आदेश येईपर्यंत, असं त्या आदेशात म्हटलेलं आहे. म्हणजे आता दुसरा आदेश हा येईलच आणि मग मात्र तुम्हाला सगळा दंड भरावा लागेल, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. प्रत्येक वाहन मालकानं आपापली वाहनं ताबडतोब पासिंग करा, पेपर अपडेट ठेवत राहा. हवालदाराने एक जरी फोटो मारला तरी दंड वाढत असतो, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, त्याला शेअर बी करा, म्हणजे सगळ्यांना कायदा कळेल. वेळेत पासिंग करून घ्या, नाहीतर पुन्हा दंडासाठी तुम्हाला हे करेल. लवकरच दंडाचा जी सूट दिलेली संपणार आहे आणि नवीन आदेश हा येणार आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.